पाहतोय. आणि कोणतरी म्हणाला मगाशी, तुम्ही किती 1,500 का देता? कोण म्हणाला 1,500 रुपये का देता? अरे तुम्ही जेव्हा पूर आला, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तेव्हा एकतरी बिस्किटचा पुडा तरी नेला कोणाला दिला? आणि तुम्ही आम्हाला विचारता 1,500 का दिले? अरे 1,500 काय, जे आम्ही बोललोय, जे आम्ही शब्द दिला 2100 रुपयाचा, मला पत्रकार विचारतात, काही लोक विचारतात कधी देणार, योग्य वेळी तेही देणार आम्ही, तेही देणार आम्ही. जे जे वचननाम्यात बोललोय ते ते पूर्ण करणार. त्याचबरोबर वचननाम्यामध्ये देखील महायुतीच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील आम्ही शब्द दिलेला आहे. आणि मला आनंद, मला समाधान आहे. एक बैठक झाली आहे मुख्यमंत्री आणि आमची. मी आपल्याला सांगतो, योग्य वेळ आली या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय देखील महायुती सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे आम्ही जे बोलतो ते करतो, त्याला हिंमत लागते, धाडस लागतं. 45,500 कोटी रुपये माझ्या.